यांची खूप जुनी विहीर आहे बरं का, बरीच खोल आहे बाई. मला तर ते जवळ जाऊन हे करायला पण होतं हे बघा. आणि इथे ना ही सुगरणीचे घरटे बघितले का तुम्ही किती आहे? आणि इथे ना आता सध्या इतक्या सुगरणी येत आहेत, ते आता मी जवळ आले की त्या पळून जात आहेत. मला तुम्हाला ते सुगरणी दाखवायची आहे, एखादी तरी कॅच करायची, पण त्या कुठे जाता काय माहिती. हे बघा एकीचं तर आता हे हे दोन जे आहे ना, हे बघा हे हे बांधकाम चालू आहे त्यांचं, काही झालेले आहेत बांधून. आता कुठं गेलं काय माहिती. मगाशी ना चार सुगरणी इथं घिरट्या घालत होत्या बरं, माझी चाहूल लागली आणि गायब झाल्या कुठे. हे बघा इथे, पण ते अशी जवळून दिसेना ना. हे बघा तिच्या तोंडात गव गवताची काडी आहे बघा. सुगरण उगच म्हणतात का तिला, बघा ना एक एक काडी जपून घरटं बांध. तेव्हा तेव्हा आली खाली, हां उडाली. चार पाच जणी आहे ग, मग कुठं लपता काय माहिती. जवळ ते असा जो तुरा आहे तो पिवळा आहे, तिथे फडफड करते.
शिवाच्या
हे बघ हे बघ ह्या यांनी घरटं बांधताना बघा तुम्ही ते वर फांदीला बघा कसं दोन पानात त्याला अगोदर असं पक्क टांगलंय, नंतर ते खाली असं ते विणत विणत चालले. आणि विण तर बघा म्हणजे सहजासहजी कुणालाच ती तोडता येणार नाही किंवा विस्कळता येणार.
आजचे इंजिनियर फेल त्यांच्या पुढं, आजचे इंजिनियर.
हा मोठे मोठे इंजिनियरसुद्धा खरंच यांच्या पुढं फेल आहेत असं म्हणावं लागेल. इतकं सुंदर यांची ही रचना. आणि किती बघा ना, म्हणजे की निसर्गात ह्या मुक्या प्राण्या पक्ष्यांनाही स्वतःच्या संरक्षणासाठी किंवा जे माणसाला सगळ्या लागू आहेत ना नियम तसे आहेत त्यांना बी, म्हणजे स्वतःचे मुलं जन्माला घालताना बघा कसे घर बनवतायत आणि जोडीनं बनवतायत. आणि एकदा ते मुलं तिथं जन्माला अंडे घातले, जन्माला आली का ते हां मुलं काय झाल्यावर हां उडते पाखरं झाले का ते घर सोडून जातात, उडून जातात.
मुलं उडते झाले का मग ते घर सोडू झाले. उडते पाखरं झाले.
आणि मग हे परत तीस
फक्त मुलांसाठी म्हणून ते करते तेवढी सोय, मुलांच्या काय पालन पोषणासाठी.
हां हा बाई, फक्त लेकरांना जन्माला घालून त्यांचं पालनपोषण करण्यासाठी आणि त्यांच्या पंखात बळ भरेपर्यंत त्यांचं रक्षण करण्यासाठी बघा हे असं सुंदर हे सुगरणी घर घरटं बांधतायत. कमाल आहे सगळे.
निसर्गाचं हे असं जवळून इतकं सौंदर्याचं दर्शन घ घडण्यासाठी आपल्याला आहे ना खरंच असं खेडेगावात येऊन, ग्रामीण भागात येऊन हे सगळं अनुभवलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. सगळं हे अद्भुत असतं. काय म्हणत होती तू?
ज्यांना देवाची भीती वाटत नाही ना, त्यांनी निसर्गाकडं पाहून, या प्राणी पक्ष्यांकडं पाहून समजायचं का देवाचं एक अदृश्य अशी शक्ती आहे आणि ती कार्यरत आहे. पान प्राणी पक्षी सगळे देवाची आज्ञा पाळतात. एवढंच नव्हे तर आकाशातील तारागणही देवाची आज्ञा पाळतात. पण मनुष्य एकमात्र असा प्राणी आहे का तो देवाची आज्ञा पाळत नाही, म्हणून त्याला आनंदी जीवन जगता येत नाही.
सूर्य तारे ग्रह, म्हणून त्याला सतत त्याला दुःख. बघा की एक अदृश्य शक्ती आहे आणि त्यालाच आपण देव म्हणतो. आणि ते देवाचे जे नियम आहे किंवा देवानं जे नियम घालून दिलेले हे प्राणी पक्षी सगळे पाळतात. सूर्य तारे चंद्र सगळं म्हणजे ह्या सृष्टीवर जेवढं जेवढं आहे ना ते सगळं पाळतं. फक्त एकमेव प्राणी असा आहे का तो मनुष्य प्राणी, का तो देवाच्या ज्या आज्ञा आहे किंवा सूचना आहे किंवा देवानं जे नियम घालून दिलेत ते पाळत नाही, म्हणून मा मनुष्याला सगळ्यात जास्त दुःख आहे.
नियम लावून दिलेत.
तर हे प प्राणी पक्षी बघा त्यांचं कसं रा हा रात्रंदिवस ते आनंदात असतात.
रात्रंदिवस आनंदात राहतात ते,
त्यांना कुठली हवय नाही, मोह नाही, लोभही नाही. ते त्यांना जेवढं मिळतं त्यांच्या त्याच्यात ते समाधानी असतात आणि त्यांचं त्यांचं ते शोधत असतात सगळ्या गोष्टी.
त्याच्यात आनंदी राहतात.
ते माणसासारखं एकमेकाला पाहून जळत नाही.
आणि मनुष्य.
आता एवढे सुगरणीचे घरटे जिना ज्याचं बांधलं ना त्याच्यातच ती वापरणार, उगीच हिच्या त्याच्यात कुणी घुसखोरी करणार नाही. हे एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या प्राण्या पक्ष्यांकडून आहे ना खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहे बरं का. फक्त आपण ते आत्मसात.